जयसिंगपुरात नगराध्यक्षपदाचे अपक्ष उमेदवार मुबीन मुल्ला आष्टेकर यांना नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद. जयसिंगपूर नगरपरिषद नगराध्यक्ष पदाचे अपक्ष उमेदवारी मुबीन शौकत मुल्ला आष्टेकर यांच्या प्रचाराला दिवसेंदिवस वेग येत असून विविध भागातील नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो आहे. सामान्य जनतेपर्यंत पोहोचणे, त्यांच्या गरजा समजून घेणे, समस्यांना आवाज देण्याची भूमिका मुल्ला यांनी गेली अनेक वर्ष बजावली आहे. शेकडो लहान मोठी कामे यशस्वीरित्या पूर्ण केल्याने शहरात त्यांना मान प्रतिष्ठा लाभली असल्याचं समर्थकांचं म्हणणं आहे. या प्रचारासाठी मुल्ला यांना त्यांच्या पत्नी सौ गजाला मुल्ला आष्टेकर या सातत्यानं साथ देत आहेत. कुटुंबीय देखील प्रचारात सक्रिय आहे. येणाऱ्या 2 डिसेंबरला जयसिंगपूर शहरातील मतदारांनी शिलाई मशीन या चिन्हासमोर मतदान करून मला विजयी करतील असा विश्वास मुबीन मुल्ला यांनी व्यक्त केला आहे. तसेच गरीब गरजूंसाठी माझे काम अधिक बळकट करण्यासाठी जनता भरभरून साथ देईल असंही ते म्हणाले आहेत.
मी मुबीन मुल्ला आष्टेकर गेली 16 वर्ष जयसिंगपूर शहराच्या विकासात अनेक आंदोलनं करून, विकास कामं करून शहराच्या विकासाला गती देण्याचं काम केलेलं आहे. 1940च्या पूर्वी बापूसाहेब आष्टेकर माझे आजोबा, ज्यांनी जयसिंगपूरच्या स्थापनेत योगदान दिलं, पहिला उपनगराध्यक्ष माझ्या आजोबांच्या गटाचा होता. त्यामुळे मी जयसिंगपूरचा मोर्चा आहे. बाहेरच्यांनी येऊन जयसिंगपूरला शानपणा करून जयसिंगपूरचा संतुलन बिघडू नये. जयसिंगपूर शहर हे शाहू महाराजांनी विसवलेलं शहर आहे. या शहराला एक ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे, एक मोठी बाजारपेठ आहे. या शहराच्या विकासा करण्यासाठी, जयसिंगपूरला एक देशपातळीवर नेण्यासाठी मला तमाम नागरिकांनी मतदान करावं. शिलाई मशीन हे चिन्ह दाबून, बटनासमोर बटन दाबून मला संधी द्यावी. मी तालुक्यातल्या गोरगरीब कार्यकर्त्यामध्ये आहे. मी कुणाला लुटून लुबाडलेलं नाही. मी कोण 12 वर्षात आला, भीक मागून खाल्लं आणि नंतर 2 कोटीचा बंगला बांधला, तसं तर मी काय नाही. मी भाड्याच्या घरात राहतोय, मरेपर्यंत भाड्याच्या घरात राहीन. पण मी कुणाचा लुटून लुबाडून मिळवलेला पैसा नाही, मी मागून खाल्लेला आहे. अनेकांनी मला मदत केलेली आहे, ते सर्वांचे उपकार माझ्यावर आहेत. पण मी कुणाला लुबाडलेलं नाही, लुटलेलं नाही, कुणाच्या जमिनी हडपलेल्या नाहीत. मी सर्वसामान्य माणसासाठी सातत्याने काम केलेलं आहे आणि ते भविष्यातही करत राहीन. त्यामुळे जनतेने मला येत्या 2 डिसेंबरला परवा दिवशी शिलाई मशीन या चिन्हासमोरचं बटन दाबून नगराध्यक्षपदाला संधी द्यावी एवढीच विनंती करतो. थांबतो. जय भीम.
Bureau report, SBN Marathi, Jaysingpur.